नमस्कार, तुम्ही पाहतात न्यूज 18चे विशेष समाचार पत्र. मी श्वेता बेरड. रानडुक्कर आडवं आलं आणि संपूर्ण कुटुंब संपलं. कार अपघातात चौघांचा मृत्यू. वर्ध्यामध्ये एक भीषण अपघात झाला आहे. या अपघातात एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झालाय. वर्ध्यामध्ये कारची टँकरला धडक बसून झालेल्या भीषण अपघातात एकाच कुटुंबातील 4 जणांचा मृत्यू झालाय. पोलीस कर्मचाऱ्यांच्या संपूर्ण कुटुंब या अपघातात मृत्युमुखी पडलंय. वर्ध्याच्या तरोडाजवळ हा अपघात झालाय. पती पत्नी आणि 2 मुले असे चौघे या अपघातात ठार झाले. हे कुटुंब मांडगाव येथून वर्ध्याकडे येत असताना कारची टँकरला धडक बसली.
नामक कर्मचारी आपले आहेत, त्यांची पोस्टिंग पोलीस ठाणे वडनेर या ठिकाणी आहेत. ते त्यांच्या मूळ गावी मांडगाव या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमाकरता परिवारासह गेलेले होते. ते रात्री कार्यक्रम आटपून त्यांच्या चारचाकी वाहनाने वर्धेकडे जात असताना तरोडा गावाजवळ त्यांचा अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये त्यांची पत्नी प्रियंका वैद्य आणि 2 मुलांचा अपघाती मृत्यू झाला.
वळूया पुढील बातमीकडे. महाराष्ट्र हादरवणारे रॅकेट, तुळजापुरातील पुजारीही ड्रग्ज रॅकेटमध्ये सामील. तुळजापूर ड्रग्ज तस्करी प्रकरणात एक धक्कादायक प्रकार समोर येत आहे. ड्रग्ज तस्करात मंदिरातील 11 पुजाऱ्यांची नावे समोर येत आहेत. पुजाऱ्यांचाच या प्रकरणात सहभाग असल्याचे समोर येताच मोठी खळबळ उडाली आहे. मंदिर संस्थान आरोपी पुजाऱ्यांवर कायमची प्रवेश बंदी करणार असून मंदिर संस्था अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी यांनी आरोपी पुजाऱ्यांची यादी मागवली आहे. या यादीतील काही पुजारी राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असल्याचे मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हे ड्रग्ज मुंबईतून आणल्याचे उघड झाले. संतोष खोत, संगीता गोळे आणि तिचा पती वैभव गोळेला मुंबईतून अटक करण्यात आली आहे. इतकेच नाही तर मुख्य आरोपी संगीताकडे असलेल्या करोडाची माया पाहून पोलीसही चक्रावले आहेत. या चौकशी दरम्यान पोलिसांनी संगीताकडे घबाड सापडलं आहे. संगीता गोळेच्या बँक खात्यात 5 कोटी रुपये असल्याचे कळताच पोलिसांनी ते खातं सील केलं आहे. संगीताकडे पाव किलो सोनं आणि एक लक्झरी कारही सापडली आहे. राज्यभरात अनेक ठिकाणी संगीताची प्रॉपर्टी आहे. यामध्ये मुंबई आणि लोणावळ्यात करोडो रुपयांची मालमत्ता आहे. असेच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.